हतगड येथे डोंगऱ्या देव उत्सवाला सुरुवात. आदिवासी संस्कृती जपण्याचा गमतीदार उत्सव. सुरगाणा तालुक्यातील हतगड येथे डोंगऱ्या देव उत्सवाला गमतीदार व थाटामाटामध्ये सुरुवात झाली आहे. आदिवासी समाजाचा हा पारंपरिक पद्धतीचा व रीतिरिवाजाच्या रूढीप्रमाणे उत्सव असून तो पाच वर्षातून एकदा केला जातो. वर्ष संपण्याच्या शेवटचा डिसेंबर महिना असतो. डोंगऱ्या देव म्हणजे भाया असे आदिवासी भाषेमध्ये म्हणतात. सोमवार दिनांक नऊ डिसेंबरपासून डोंगऱ्या देवाला सुरुवात झाली असून आजचा पाचवा दिवस आहे. जेंगऱ्या देव उत्सव हा आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक व आध्यात्मिक रूढी परंपरेचा अनोखा सोहळा आहे. या उत्सवात आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात व कडक उपवास करतात. तसेच गावोगावी फिरून जोगवा मागणे, देवदेवतांची पूजा करतात. थाळी म्हणजे कथा पावरी नृत्य असतो. भायांच्या अंगात काटेरी देव, अग्निदेव, आग्या वेताळ, बगळ्या भूत, साळातीन, बाळातीन, बाळदी अशा अनेक देवतांची हवा येते. पूर्वजांची परंपरा जपण्याचा व त्यांच्या देवांची पूजा अर्चा व सेवा करण्याचा उद्देश या उत्सवामागे आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी हतगड येथील सर्व ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य असते. डोंगऱ्या देव अर्थात भाया उत्सव हा कार्यक्रम प्रत्येक पाच वर्षांनी साजरा करण्यात येतो. डोंगऱ्या देवाच्या जयघोषाने हतगडचा परिसर दुमदुमून गेला असून खेड्यापाड्यांचे नागरिक व महिला कार्यक्रम बघण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी करत आहे. Police Warta News साठी प्रतिनिधी मनोहर जाधव, हतगड, व्हॉइस ओव्हर रवी बराथे.